दिवस गारठ्याचे होते. अजूनबी नदीनं खडकाच्या कुशीत पाणी जपले होते. बारीक खडकी वगळाच्या तोंडाशी बारके डोहं पोटात न मावणारे पाणी खुशाल पुढे जाऊ देत होते. त्याच नदीतल्या गुळगुळीत खडकांवर आजूबाजूच्या मळकर्णी धुणं धुताना मनाचे पिळे मोकळ्या करत होत्या. अनेक पिढ्यांच्या सुखा दुःखांना त्या खडकांनी पाण्यासंगत खळखळून वाहताना पाहिलं होतं. सकाळच्या पारगात खडकांच्या अंगावर नदीभर नुसत्या बाया. वाळूत वाळूमय होऊन गेलेले बारके पोरं आन डोहाळ्यातल्या पाण्यात बुडकुळ्या मारणारे जरा जाणते पोरं. पाण्याच्या गढूळपणाचे गूढ उकलण्याचं वय न झालेले आज जरा उशिरानं आलेल्या नंदानं नदीतल्या मोकळ्या खडकावर धुण्याचं गाठोडं टाकलं आन एरवी खडकाचे अंग मिळवण्यासाठी भांडणारी रखमा आपले धुण्याचे पिळे उचलून जरा लांबच्या खडकाकडे पळाली. काही बाया हसल्या. काहींनी नाक मुरडले. काही आडूनपाडून बोलणं बोलत राहिल्या. दोन जीवाशी बाई, आसं वाकून धुणं आपटू नई. रखमाचं हे बोलणं न समजण्याइतकी नादान नव्हती ती. काहींनी फिदीफिदी हसत घसाड्यांचा वेग वाढवला. काहींनी गालात मुलकत पाण्यात टाकलेले कपडे जोरात वेसळले तर काहींनी दाबले पिळे उघडत हातांसोबत कपडेही झटकले. अंगानं बलदंड आन डोक्यानं हुशार असणाऱ्या नंदाला अचानक काळजात खडक घुसल्यागत झालं. हा एकटेपणा धुण्यासोबत ती पाण्यात वाहता करू लागली. तिच्याशी मोकळं बोलणारी पमीसुद्धा आता तिला टाळू पाहत होती. आपल्यापायी दहा वर्षं बिनविरोध सरपंच असलेल्या संजूच्या आजोबांना सरपंचकी गमवावी लागली. बराच वेळ नंदा धुण्याऐवजी काळीजच खडकावर आपटत राहिली. त्यातच कालपर्यंत बिनधास्त संजूसोबत फिरणाऱ्या नंदाला वास्तवाची जाणीव होऊ लागली होती. ती एकटी पडली होती. आईच्या शब्दाचे गांभीर्य तिला उमजू लागले होते. आपण खडकावर बसलो नसून सुसरीच्या पाठीवर बसल्याचा भास तिला होऊ लागला. तो खडक अचानक हालू लागला होता. आता खरंच तिला दोन जीवाशी असल्याचा भास होऊ लागला. मान जरा उचलली तरी तिला फिरल्यासारखं वाटू लागलं. खडकावर ती बसली नसून संजू बसला आहे आणि तो खडक त्याला सुसर होऊन ओढून नेऊ लागला आहे असे तिला वाटू लागले. हातातल्या धुण्याचा पिळा पाण्याकडे फेकण्यासाठी उभी होताच धाडकन कोसळली. धुणेकरणी धावल्या. कोणी जवळ बसत तातखिळी उचकू लागल्या.
तर कोणी हळूच पोटावर हात फिरवून मनातल्या शंका दूर करून घेऊ लागल्या. कोणी लांब उभ्या राहून वाटतं का गं तसं, अशा शंका कानात ओतू लागल्या. तिच्यापासून फटकून राहणारी पमी मात्र धावत सुटली. संजूला गाठलं. आला संजू? तो येताच साऱ्या बाया दूर सरकल्या. त्यानं तिचा हात धरून नाडीचे ठोके पाहिले. छातीवर हात ठेवून छातीतली धडधड पाहिली. उचलून खांद्यावर घेतली आणि धावतच थडी चढला. वाटेवर उभ्या केलेल्या जीपगाडीत तिला ठेवलं. जीप निघून गेली दवाखान्याच्या दिशेने. मागे धुण्यासोबत अर्ध्यामुर्ध्या सुकत आलेल्या बाया एकमेकींना मनात असेल ते आणि जमेल तसं सांगत आणि शक्य तितकं ऐकतही राहिल्या. मी म्हणलं नव्हतं ना तोच येईल, आला का नै? रखमा शेवंतीला सांगत होती. गंज पाह्यला म्या बी पोट चापलून, पर तसं काई जाणवलं नाय गं. हौसाबाई अनुभवाचे बोल तरण्या फसीला सांगत होती. मला बी नै वाटत. मागच्या मळगळीवरच्या संगचं धुणं धुतलं आम्ही. पमी असलियत सांगत होती. नको सांगू, माहितेय मला. तू तिचीच बाजू घेणार. विषयाचा डोह आटू न देण्याची काळजी घेणारी सुगंधा पमीला डोहातल्या पाण्याचे भेद दावू लागली. अखेर धुण्याच्या सुकण्यासोबत प्रत्येकीच्या तोंडात तोच एक विषय भिजत राहिला. न सुकण्यासाठी मानसिक तणाव आणि जराशे आम्लपित्त ह्या डॉक्टरांच्या निदानानंतर जरासा उपचार घेऊन सायंकाळी दोघेही घरी परतले. त्याने तिला तिच्या घरी पोचवले. तिच्या आईला औषध देण्याच्या वेळा समजावल्या आणि केलेली मदत हे आपले कर्तव्यच आहे असे मानत स्वतःला शाबासकी देत आपली गाडी घेऊन स्वतःच्या घरी गेला. विश्रांतीसाठी घरी झोपलेल्या नंदाला भेटण्यासाठी आलेली प्रत्येक बाई लांब हुसासा टाकत आणि नंदाच्या बोलण्यावर काहीसा अविश्वास दावत जप बाई जीवाला एवढाच सहानुभूतीमय सूचक सल्ला देऊन जाता जाता स्वरचित गूढ उकलण्याचा प्रयत्न करून जात होती. बाई वयच ते झालं. झपरीत इचार नको करू काई. कधी न कधी करावंच लागलं ना, मग टाक ना करून लवकर. तसं घराणं चांगलंय तेच. चुका काय होऊन जात्यात ह्या वयात. अखेर भेटायला आलेल्या म्हाताऱ्या इठाईने आपल्या मोकळ्या स्वभावामुळे मोकळं सांगून टाकलं. आजी अगं तसं काही नाही गं. असं सांगण्याचा विचार नंदाच्या मनात आला पण मनातच ठेवला आणि फक्त हसली. स्वतःच्या रिकाम्या पोटाकडे पाहात. आपल्या प्रेमळ नजरेने. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.